नमस्कार मंडळी, मी sarita waghmare तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा smart preschool education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आजचा विशेष जीआर आहे आणि तो कसा आहे हा तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल तेव्हा कळेल. या जीआरमध्ये महत्त्वाचा एक माहिती आहे, ती म्हणजे मिशन वात्सल्य योजना याविषयी. तर मिशन वात्सल्य योजना ही अंगणवाडी ताईंसाठी व इतर महत्त्वाच्या व्यक्तींसाठी कशी उपयोगी आहे हे तुम्हाला जीआरमध्ये कळणार आहे. आणि ही मिशन वात्सल्य योजना नेमकी कोणासाठी उपयोगी ठरते तर व्हिडिओमधून कळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. जीआर बघा 22 मे 2024चा आहे आणि जीआर आहे सन 2024-25 करिता मिशन वात्सल्य या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत प्राप्त निधी वितरित करण्याबाबत हा जीआर आहे. नेमका किती निधी महाराष्ट्र सरकारने या योजनेसाठी टाकलेला आहे हे तुम्हाला या व्हिडिओमधून कळेल. मिशन वात्सल्य योजना 2024-25 महाराष्ट्र राज्य यांनी अर्थसंकल्पित निधी 1,96,325 रुपये एवढा या योजनेसाठी अर्थसंकल्पित खर्च ठेवलेला आहे आणि वितरित करण्यात येणारा निधी आहे 65,400. लेखाशीर्षामध्ये सामाजिक सुरक्षा व कल्याण, बालकल्याण, शासकीय संस्था, एकात्मिक बाल संरक्षण योजना आणि केंद्र हिस्सा असं यामध्ये दिलेलं आहे 1,96,000मध्ये. राज्य हिस्सामध्ये पहा, सामाजिक सुरक्षा व कल्याण, बालकल्याण, शासकीय संस्था, एकात्मिक बाल संरक्षण योजना, राज्य हिस्सा यामध्ये 91,220 आणि वितरित करण्यात येणारा निधी 30,100 एवढा दिलेला आहे. नेमकं मिशन वात्सल्य योजना यासंबंधी थोडं जाणून घेऊया. मिशन वात्सल्य योजना हा 2021मध्ये सुरू करण्यात आलेला राज्य सरकारचा कार्यक्रम आहे. ज्यांनी कोविड-19मुळे दोन्ही पालक गमावलेले आहेत किंवा एक मात्र कमावते पालक गमावलेले आहेत अशा मुलांना आर्थिक सहाय्य प्रदान करण्यासाठी ही योजना आहे. या असुरक्षित मुलांना आर्थिकदृष्ट्या आधार देणे व त्यांचे कल्याण सुनिश्चित करणे हा या प्रणालीचा मुख्य उद्देश आहे. मिशन वात्सल्य योजनेची वैशिष्ट्ये बघूया. महिला आणि बालविकास मंत्रालयाने मुलांचे कल्याण आणि सुरक्षिततेसाठी मिशन वात्सल्य योजना लागू केली आहे. या योजनेमध्ये कुटुंब आधारित गैरसंस्थात्मक काळजी जसे की प्रायोजकत्व, नातेवाईकता, पालनपोषण किंवा नंतर काळजीसाठी प्रति बालक 4,000 रुपये मासिक अनुदान समाविष्ट आहे.
ही योजना जे जे कायदा 2015 अंतर्गत परिभाषित केल्यानुसार राज्य आणि जिल्ह्याच्या भागीदारीत मुलांसाठी 24/7 हेल्पलाईन सेवेसाठी समर्थन देखील प्रदान करते. यात किमान एका स्पेशल ॲडॉप्शन एजन्सी म्हणजे SAAमध्ये क्रॅडल बेबी रिसेप्शन सेंटरची स्थापना करण्याची कल्पना आहे. सोडलेल्या मुलांची सुटका करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात. मिशन राज्य केंद्रशासित प्रदेशांनी विशेष गरजा असलेल्या, शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या अक्षम असलेल्या आणि शाळेत जाण्यास असमर्थ असलेल्या मुलांसाठी चाइल्ड केअर संस्थांमध्ये ठेवण्यावर भर देण्यावर भर दिला आहे. मार्गदर्शक तत्वानुसार मिशन वात्सल्य राज्य दत्तक संसाधन एजन्सीला म्हणजे सारा मदत करेल, जे केंद्रीय दत्तक संसाधन प्राधिकरणला दत्तक घेण्यास प्रोत्साहन देईल. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, मिशन वात्सल्य योजनेची वैशिष्ट्ये होते आणि ती कोणासाठी कार्य करणार आहे हे तुम्हाला कळलेलंच असेल. सर्वांसाठी सर्व योजना आहे, पण माझ्या ज्या ताई आहेत त्यांच्यासाठी सरकारने लवकरात लवकर महत्त्वाचा निर्णय घेऊन त्यांना भरघोस मानधन किंवा वेतन लागू करावे अशी प्रार्थना करते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास भरपूर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.